नमस्कार, मी चिक्कोडीचा रहिवासी आहे. माझ्या मिसेसला गेल्या पंधरा ते वीस वर्षापासनं पित्ताचा आणि acidity चा त्रास होता. अ, त्रास म्हणजे काय, फार मोठ्या प्रमाणावर त्रास होता तो. अगदी मळमळणे, जळजळणे, डोळ्याला सारखं झापड येणे, ह्या सिमटम्सचा अतिशय जास्त त्रास होता. मग आम्ही बऱ्याच ठिकाणी उपचार घेतले, खूप ठिकाणी बाहेर दाखवलं, इवन बेंगलोरपर्यंत आम्ही ट्रीटमेंट घेतली, परंतु आम्हाला कुठेही फरक पडला नव्हता. शेवटी आम्ही यूट्यूबला तोडकर सरांचे व्हिडिओज बघत होतो. आम्ही कंटिन्यू बघतो तोडकर सरांचे व्हिडिओ, मी आणि आमच्या मिसेस दोघे कंटिन्यू बघतो. त्या व्हिडिओमार्फतच आम्हाला कोल्हापूरच्या तोडकर संजीवनी केंद्राचा पत्ता समजला. मग त्यानंतर आम्ही इथे संपर्क साधला. इथे आलो त्यावेळी एवढ्या मिसेसला पित्ताचा मोठ्या प्रमाणावर त्रास होता की आम्ही कंटाळूनच इथं आलेलो की कसं करायचं बाबा आता म्हणून. पण तरी इथं आम्ही गेल्या चार ते पाच महिन्यापासून ट्रीटमेंट घेत आहोत. आम्हाला बऱ्यापैकी खूप मोठ्या प्रमाणावर फरक पडला आहे. इथं आम्ही ऑलरेडी आता चार पाच महिन्यामध्ये दोन वेळा पोटाची सेटअप पण आम्ही करून घेतले. त्यानंतर तोडकर संजीवनी केंद्रामध्ये आल्यापासून आम्हाला खरोखरच फार रिलीफ आहे. बऱ्याच गोष्टीचं त्यांच्या सिमटम्समध्ये, पित्ताच्या त्रासामध्ये बऱ्याच अंशी फरक आहे. त्यामुळे ज्या कोणी लोकांना माझं एवढंच आव्हान आहे की ज्या जर कित्येक पेशंटना पित्ताचा acidity त्रास हा कॉमन असतो, पण बऱ्याच लोकांना त्याचं योग्य निदान न मिळाल्या कारणानं त्यांनी त्रासामध्ये असतात. पण अशा सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे की तोडकर संजीवनी केंद्र कोल्हापूर तिथे संपर्क साधा. इथं बऱ्याच चांगल्या प्रमाणात आयुर्वेदिक औषधं मिळतात, निसर्गोपचार तुम्हाला उपचार इथं सांगितले जातात आणि इथला स्टाफ देखील अतिशय कोऑपरेटिव्ह आणि सहकार्य करणार आहे. एवढंच मी तुम्हाला विनंती करतो आणि आवाहन करतो.